आत्मा मालिक multi speciality hospital, Kopargaon Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न. नामदार राधाकृष्ण विखे पाटील पश्चिमेचे पाणी पूर्वेकडे आणून नाशिक नगरसह मराठवाड्याचा पाणी प्रश्न सोडवतील: अशोकराव रोहमारे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दैनिक लोकप्रभातचे संपादक सोमनाथ सोनपसारे यांनी के जे सोमय्या महाविद्यालयाचे अध्यक्ष व कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन अशोकराव रोहमारे यांची नुकतीच कोपरगाव तालुक्यातील के जे सोमय्या महाविद्यालयात दहा जानेवारी रोजी सदिच्छा भेट घेतली. या भेटीमध्ये पाणी प्रश्न, जिल्हा विभाजन अशा अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. नुकतेच जिल्ह्यात नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना जलसंपदा, गोदावरी कृष्णा खोरे पाटबंधारे विभागाचे मंत्रिपद मिळाले. या मंत्रिपदाचा जिल्ह्याला मोठा फायदा होईल. पश्चिमेचे पाणी पूर्वेकडे आणून नामदार साहेब पाणी प्रश्न सोडवतील, असे अशोकराव रोहमारे यावेळी म्हणाले.
आत्ता विखे पाटलांकडे जे जलसंपदा खाते त्यांच्याकडे आलेलं आहे, खास करून गोदावरी आणि कृष्णा खोरे, ह्याच्यातून आपल्या जिल्ह्याला काय फायदा होऊ शकतो?
जिल्ह्याला फायदा म्हणजे माजी आपले खासदार स स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांची इच्छा होती. त्यांनी आणि गणपतराव देशमुख यांनी चार पाच कॉन्फरन्स घेतल्या, त्याला मी स्वतः हजर होतो. प्रवरानगरला झाली, त्यानंतर पुण्याला दोन तीन झाल्या. त्या कार्यक्रमाला मी हजर होतो. एक महत्त्वाकांक्षी योजना त्यांनी आखली होती खासदार बाळासाहेब विखे यांनी त्यावेळेस, का पश्चिमेकडचं पाणी उचलून पूर्वेकडे आणायचं आणि त्या संबंध मराठवाड्यापर्यंत जाऊ शकतं. आणि ती धाडसी योजना होती, म्हणूनच त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठीच राधाकृष्ण विखे यांनी हे खातं आवर्जून घेतलेले आहे आणि तोच माणूस ही पूर्ण करू शकतो त्यांची इच्छा. तर मला खात्री आहे नामदार बा खा राधाकृष्ण विखे पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणणारच, मला पूर्ण खात्री आहे. आणि त्याचप्रमाणे भरपूर फंड्स आणून ते कार्यवाही करतील आणि सगळ्यांना अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करणार याची मला खात्री आहे.
म्हणजे ह्या योजना किंवा ह्याच्यातून विखे पाटलांच्या प्रयत्नातून सध्या जो प्रादेशिक पाण्याचा जो वाद आहे मराठवाडा वर्सेस नाशिक नगर जिल्ह्यांचा, ह्याला काही प्रमाणात आळा बसू शकतो किंवा काही ह्याच्यावर उपाय?
हो, आळा बसतो, आळा बसतो. माझी राधाकृष्ण विखे यांना विनंती राहील का आपले काही नाशिकचे बरेच ऑफिसेस औरंगाबादला शिफ्ट झालेले आहेत, ते त्यांनी इकडे परत नाशिकला आणावेत अशी माझी त्यांना कळकळीची विनंती राहील आणि ते करतील शंभर टक्के. त्यांनी मनावर घेतलं ना, पश्चिमेकडचं पाणी शंभर टक्के ते इकडे आणणार पूर्वेला आणि मराठवाड्यापर्यंत पाणी ते नेणार आणि जी तुटीचा जो प्रॉब्लेम आहे मराठवाडा वाद, तो वाद ते संपून टाकतील अशी मला खात्री आहे.
यासोबतच समजा आता विखे पाटील पालकमंत्री हे पद अजून वाटप झालेलं नाही, परंतु कदाचित जिल्ह्यातले एकमेव मंत्री विखे पाटीलच आहेत, जे मला वाटतं पालकमंत्रीपद त्यांच्याकडेच असू राहील.
हां
या पालकमंत्री पदाच्या माध्यमातून विखे पाटलांना विटले विखे पाटलांकडनं जिल्ह्याला काय फायदा होऊ शकतो आणि त्याचसोबत जिल्ह्याच्या विभाजनावर ते काम करतील का?
राहील अशी अपेक्षा होती. जिल्ह्याचं विभाजन करायचं असलं तर साईनगरीला जिल्हा करावा अशी माझी त्यांना विनंती राहील. का जे त्यांनी ऑलरेडी साईनगरला कलेक्टर ऑफिस आणलंय, इतर ऑफिसेस आणले, त्याचप्रमाणे कलेक्टर ऑफिस उद्या जिल्ह्याचं झालं तर तिथं स्टेट फार्मिंगची भरपूर जागा उपलब्ध आहे, त्यामध्ये सर्व प्रकारचे ऑफिसेस सरकारी होऊ शकतात. दुसरी अशी जागा अवेलेबल नाहीच एवढी मोठी. तर शिर्डी जर कधी जिल्ह्याचं ठिकाण झालं ते आपल्या दृष्टीने सर्वांच्या दृष्टीने फायदेशीरच राहणार आहे आणि ते करतील, मला खात्री त्या बाबतीत.
आणि याच सोबत समजा जो वाद आहे विखे वर्सेस जिल्ह्यातील इतर नेत्यांसोबत त्यांचं जे
काही वाद नाही, ही परफेक्ट जागा आहे शिर्डी, कारण दुसरीकडे एवढी जागा अवेलेबल नाही जिल्ह्यासाठी. Collector office, D S P office, आरोग्य खात्याचे, सरकारी दवाखाने, ही जागा इतर तर कुठे अवेलेबल नाहीच एवढी, कुणी देऊ शकत नाही. ते Shirdi is the perfect place for जिल्ह्यासाठी.
ते पालकमंत्री
पालकमंत्री तेच होणार आहे हो, दुसरं होणारच
समजा जर झाले तर चांगलंच आहे, परंतु त्या पालकमंत्री याच्या माध्यमातून याच्या व्यतिरिक्त आणखी काही विखे पाटलांकडनं तुमच्या काही अपेक्षा आहेत का जिल्ह्यासाठी किंवा आपल्या कोपरगावसाठी स्पेशली?
नाही. ते पाण्याचा प्रश्न तर मिटवणारच आहे, पण जे ज्या विकासाच्या योजना त्या ते पार पाडतील. एम आय डी सी झालं, सगळ्या एम आय डी सीमुळे काय त्यांचाच नाही, आपल्या तालुक्याचा फायदा होणार आहे, कोपरगाव तालुक्याचा आहे. आपले मुलं तिथं नोकरीला लागतील, धंदे काढू शकतात, श्रीरामपूरचे काढू शकतात, संगमनेरचे काढू शकतात. त्या अशा सगळ्यांच्या दृष्टीने फायदेशीर आहे. आणि शिर्डी का म्हणतो मी, शिर्डीला जागा अवेलेबल आहे स्टेट फार्मची भरपूर, म्हणजे लोकांचं अतिक्रमण किंवा लोकांची नाराजी ओढून घेणार येणार नाही, गरज नाही पडणार,
जसं आपण म्हणतात विखे पाटलांमुळे विकासाला भरपूर वाव मिळू शकतो जिल्ह्याला, परंतु एक जिल्ह्याच्या विकासासाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय आहे दळणवळणाचा आणि तो आहे आपला जुना नगर मनमाड हायवे किंवा आताचा कोपरगाव नगर महामार्ग.
मिळू शकतो.
ह्या महामार्गाला गेल्या पंधरा वर्षांपासून ग्रहण लागलं, त्यासाठी मात्र मग विखे पाटलांच्या पदाचा उपयोग का होत नाही किंवा तुम्ही त्याच्यासाठी काही त्यांना आग्रह धरू शकता का?
नाही, ते करतील, यातून ते नक्की मार्ग काढतील. आता ते नितीन गडकरींशी चर्चाही केलेली त्यांनी, त्या संदर्भात ते कॉन्क्रीटचा रोड शंभर टक्के करतील डांबरीऐवजी. कॉन्क्रीटचा रोड केला तरच तो भविष्यात टिक टिकतो, तीस चाळीस वर्ष राहील अशी मला खात्री, त्यात ते शंभर टक्के लक्ष घालतील, कारण त्यांच्या आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने नगर रोड फार महत्त्वाचा आहे आणि त्यात जरूर ते लक्ष घालतील.
आता याच्या व्यतिरिक्तचा प्रश्न आपण झाला राजकीय किंवा अं, भौगोलिक. आता आपण ज्या क्षेत्रात काम करता, जे शिक्षण क्षेत्र, आपली जी संस्था आहे ही तालुक्यातील सगळ्यात मोठी आणि जुनी संस्था आहे शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी.
हां. हां. हो.
तर आपल्या संस्थेमार्फतच आपण अ, काही वेगळं असं प्रयोजन आहे का वे- नवीन इतरांपेक्षा किंवा आहे त्याच्यापेक्षा वेगळं काही अ, शैक्षणिक क्षेत्रात नवीन काम तुमच्या हातात सध्या तुम्ही घेताय का?
चालले, आम्ही निरनिराळे कोर्सेस घेतले इथं, केमिस्ट्री किंवा आय टीच्या संदर्भात इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे कोर्सेस आम्ही चालू करतो आहे. त्या दृष्टीने जो भवितव्यात मुलांना जे ज्या योग्य काही प्रगती होईल किंवा त्यांना नोकऱ्या मिळू शकतील, अशा दृष्टीने आम्ही चार पाच कोर्सेस इथं निवडले आणि ते लवकर सुरू करतोय पुढच्या वर्षापासून.
धन्यवाद अण्णा, आपण सविस्तर आपली माहिती दिली त्याबद्दल.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.